नमस्कार मित्रांनो, आता रिलायन्स जिओमार्फत म्युच्युअल फंड्स लॉन्च करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे नवीन mutual fund नक्की काय आहेत आणि यामध्ये गुंतवणूक कशी करायची, सोबतच याची A to Z माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वपूर्ण अशी माहिती होणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, रिलायन्स जिओमार्फत blackrock सोबत एक टायअप करण्यात आलेला आहे आणि त्यातूनच jio blackrock हे नवीन mutual fund या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सध्या तरी एकूण 3 mutual fund आहेत. यामध्ये लिक्विड फंड आहे, ओव्हरनाईट फंड आणि मनी मार्केट फंड असे 3 फंड आहेत. या तिन्ही म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. यामध्ये वन बाय वन प्रत्येक फंडाची आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, सुरुवातीला Jio BlackRock liquid fund, त्यामध्ये तुम्ही शॉर्ट टर्मसाठी गुंतवणूक करू शकता. यामध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंट फक्त 500 रुपये आहे. सोबतच मॅच्युरिटी कालावधी हा 91 दिवसांचा आहे. त्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर काही दिवसांमध्ये जर तुम्ही गुंतवणूक काढून घेतली किंवा विड्रॉल केलं तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला 0.0070% एवढा एक्झिट लोड द्यावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर 7व्या दिवसापासून एक्झिट लोड 0 असणार आहे. म्हणजे 7 दिवसापर्यंत तुम्ही जर गुंतवणूक ठेवली तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एक्झिट लोड हा पूर्णपणे 0 येणार आहे. आता आपण जाणून घेऊया Jio BlackRock मनी मार्केट फंडाबद्दल. या मनी मार्केट फंडामध्ये थोडंसं मॅच्युरिटी कालावधी जास्त आहे, 1 इयर मॅच्युरिटी कालावधी आहे. सोबतच या फंडामध्ये देखील तुम्ही मिनिमम इन्व्हेस्टमेंट 500 रुपयापासून करू शकता. त्याचबरोबर या मनी मार्केट फंडासाठी कोणत्याही स्वरूपाचा एक्झिट लोड पण नाही आहे. त्यामुळे 1 इयर इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही जर एखादे पर्याय निवडत असाल तर Jio BlackRock money market fund हा तुमच्यासाठी एक चांगला पर्याय ठरू शकतो. त्याचबरोबर आता शेवटचा तिसरा mutual fund आहे Jio BlackRock overnight fund. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा डेली मॅच्युरिटीचा फंड आहे. यामध्ये देखील मिनिमम इन्व्हेस्टमेंट ही 500 रुपयाची आहे. सोबतच एक्झिट लोड पण नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हे जिओ ब्लॅकरॉकचे हे जे 3 फंड आहेत त्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, कारण एक्झिट लोड 0 आहे, कोणत्याही स्वरूपाचे चार्जेस या ठिकाणी नाही आहेत आणि मिनिमम कमीत कमी इन्व्हेस्टमेंट ही फक्त 500 रुपये आहे. त्यामुळे सर्वांसाठी हा अफोर्डेबल असा फंड आहे. आता आपण जाणून घेऊया या फंडामध्ये गुंतवणूक कशी करायची. तर बघा, सर्वात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही माय जिओ ॲपद्वारे देखील या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. त्याचबरोबर सर्व रजिस्टर्ड ब्रोकरद्वारे देखील तुम्ही या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. यामध्ये झिरोधा, एंजल वन, ग्रो अशा ॲपद्वारे देखील तुम्ही Jio BlackRock म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे ॲप ओपन झाला की त्यानंतर तिथे सर्च करायचं आहे jio blackrock. त्यानंतर तुमच्यासमोर लिक्विड फंड, ओव्हरनाईट फंड आणि मनी मार्केट फंड असे 3 फंड येतील. यामध्ये जो फंड तुम्हाला सूट होईल तो फंड तुम्ही निवडू शकता आणि अशा प्रकारे स्टार्ट इन्व्हेस्टमेंट या बटनावर क्लिक करून Jio BlackRock म्युच्युअल फंडामध्ये तुमची गुंतवणूक ही सुरू करू शकता. आणि सोबतच महत्त्वाचं म्हणजे हे जे जिओ ब्लॅकरॉकचे फंड आहेत ते डेप्ट फंड आहेत, हे इक्विटी फंड नाही आहेत. या mutual fund स्कीमद्वारे फिक्स इन्कम सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक केली जाते, जसे की बॉन्ड्स, ट्रेजरी बिल्स, यामध्येच या तिन्ही म्युच्युअल फंडाची गुंतवणूक आहे. म्हणजे या ठिकाणी थोडक्यात सांगायचं काय तर लो रिस्क असणार आहे, त्यामुळे या म्युच्युअल फंडाचे रिटर्न हे देखील कमी असणार आहेत. जवळपास FD रेटनुसार यांचा रिटर्न असणार अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
हे डेट फंड आहे, त्यामुळे लो रिस्क आहे आणि रिटर्न पण लो आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची Jio BlackRock mutual फंडासंदर्भात महत्त्वाची अशी माहिती होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.